शरद पवार आणि Ajit Pawar एकाच मंचावर येणार नाहीयेत, कारण Urli Kanchan येथील कार्यक्रमामध्ये ते एकत्र येणार होते. Ajit Pawar तातडीने मुंबईला रवाना झाले आणि त्यामुळे त्यांचे सगळे कार्यक्रम आज रद्द करण्यात आले. पुण्यामधील सर्व कार्यक्रम रद्द करत Ajit Pawar मुंबईकडे रवाना झालेले आहेत. मनोज जरांगे यांचं आंदोलन आणि राज्यामधील एकूणच परिस्थिती पाहता Ajit Pawar मुंबईकडे रवाना झाल्याची प्राथमिक माहिती. एका कार्यक्रमासाठी शरद पवार आणि Ajit Pawar एकाच मंचावर येणार होते, मात्र हा Urli Kanchan इथं हा कार्यक्रम होणार होता आणि त्या कार्यक्रमामध्ये हे एकत्र येणार होते. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, या अगोदर सुद्धा अशा बऱ्याच वेळा आल्या, बरीच वेळ आली की शरद पवार आणि Ajit Pawar एकाच मंचावर आले, आज ते एकत्र येत नाहीयेत, काय कारण आहेत यामागची समोर येत आहेत?
चार साडेचारला सगळे.
श्रद्धा, आज Ajit Pawar आणि शरद पवार जे आहेत ते Urli Kanchan येथील एका ग्राम सचिवालयाच्या उद्घाटनाला एकत्र होते. मात्र मुंबईत मराठा समाजाचं चालू असलेलं आंदोलन, त्याचबरोबर झालेली परिस्थिती मुंबईतली, या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर Ajit Pawar सकाळी नऊच्या सुमारास जे आहेत ते पुण्यातून मुंबईकडे रवाना झाले. या नियोजित कार्यक्रमाला Ajit Pawar येणार होते, शरद पवार Ajit Pawar एका मंचावर दिसणार होते. मात्र त्यांच्याकडून असं सांगण्यात आलंय की मराठा आंदोलक जे आहेत ते आक्रमक होण्याची शक्यता आहे. ही सगळी परिस्थिती हाताळण्यासाठी Ajit Pawar जे आहेत ते मुंबईकडे रवाना झालेत. मात्र सातत्याने Ajit Pawar जे आहेत ते शरद पवार यांच्यासोबतचे कार्यक्रम टाळत आहेत हे आपल्याला पाहायला मिळते. कालच Ajit Pawar यांनी शरद पवार यांच्या आरक्षणाच्या मागणीवर टीका केली होती. त्यानंतर आज ते दोघे एकत्र येऊन काही बोलतात का हे पाहणं महत्त्वाचं होतं. मात्र या सगळ्या कार्यक्रमाला जे आहे ते अजित पवारांनी जाणं टाळलं असं म्हणावं लागेल.
हो, अगदी अजित पवारांच्या दौऱ्याकडे लक्ष असेल.
श्रद्धा.
धन्यवाद बालाजी दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.